नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, अनेकदा आपण विचार करतो की काही स्त्रिया काही पुरुषांच्या आठवणीमध्ये कायमस्वरूपी का राहतात? काही स्त्रिया का पुरुषांच्या मनातून कधीही जाऊ शकत नाहीत? याचे कारण त्यांचे सौंदर्य असते का? त्यांचा स्वभाव असतो का? की अजून काहीतरी वेगळे असते? प्रत्यक्षात पुरुष नेहमी त्या स्त्रियांच्या आठवणींना जपून ठेवतात ज्या त्यांच्या आयुष्यात एक खास स्थान निर्माण करतात. त्या केवळ त्यांच्या हृदयाच्या जवळ नसतात, तर त्यांच्या आत्म्यावरही आपली अमिट छाप सोडतात. आज आपण अशाच काही विशेष गुणांविषयी जाणून घेणार आहोत मित्रांनो, जे एखाद्या पुरुषाच्या मनात एखाद्या स्त्रीला कायमस्वरूपी घर करून देतात. जेव्हा एखादा पुरुष एखाद्या स्त्रीला आठवतो, तेव्हा तो केवळ तिच्या बाह्य रूपांबद्दल किंवा शारीरिक सौंदर्याबद्दल विचार करत नाही. तो त्या क्षणांना आठवतो जेव्हा तो त्या स्त्रीसोबत स्वतःला सर्वात जास्त जिवंत वाटत होता. त्याला ते क्षण आठवतात जेव्हा त्याला असे जाणवले की या जगात कुणीतरी असे आहे जे त्याला कोणत्याही अटींशिवाय समजू शकते. जर एखादी स्त्री त्याच्या जीवनात अशी ऊर्जा घेऊन येते जी त्यांचे संपूर्ण आयुष्य समृद्ध करते, तर तो तिला कधीच विसरू शकत नाही. पुरुषाला ती स्त्री नेहमी लक्षात राहते जी त्यांच्या बोलण्याकडे मन लावून लक्ष देत असते. आजच्या काळात प्रत्येकजण स्वतःचे बोलण्यात मग्न आहे, पण फार कमी लोक असे असतात जे खरोखर कोणाच्या बोलण्याला मनापासून ऐकतात आणि समजून घेतात. जेव्हा एखादी स्त्री त्याच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करते, त्याच्या बोलण्याकडे लक्षपूर्वक ऐकते आणि त्याच्या शब्दांच्या मागे दडलेल्या वेदनांना अनुभवते, तेव्हा ती स्त्री त्याच्या हृदयात एक वेगळी जागा निर्माण करते. अशा स्त्रिया केवळ त्यांच्या कानापर्यंत मर्यादित राहत नाही, तर त्यांच्या आत्म्यापर्यंत पोहोचतात आणि हाच बंध त्याला कधीही त्या स्त्रीला विसरू देत नाही. अनेक पुरुषांना हे जाणवते तेव्हा त्यांना अशी एखादी स्त्री भेटते जी त्यांना तशीच स्वीकारते जसे ते आहेत. या जगात प्रत्येकजण तुम्हाला बदलण्याचा प्रयत्न करतो, तुम्हाला एका नव्या साच्यात घालण्याचा प्रयत्न करतो, पण जेव्हा एखादी स्त्री कोणत्याही अटीशिवाय तुम्हाला तुमच्या मूळ रूपात स्वीकारते, तेव्हा तो अनुभव तुम्हाला तिच्या दिशेने आकर्षित करू लागतो. पुरुषांना त्या स्त्रिया नेहमी आठवतात ज्यांनी त्यांना कोणत्याही अपेक्षेशिवाय स्वीकारले, ज्यांनी त्यांना उत्तम व्यक्ती होण्यासाठी प्रेरित केले, पण कधीही त्यांच्या खरी ओळख नाकारली नाही. याशिवाय पुरुष कधीही त्या स्त्रीला विसरत नाही जी त्यांच्यासोबत कठीण परिस्थितीत उभी राहते. जेव्हा सगळं काही सुरळीत चाललेलं असतं तेव्हा कोणासोबत राहणं सोपं असतं, पण जेव्हा परिस्थिती बिघडते, जेव्हा संपूर्ण जग तुमच्यापासून दूर जातं आणि तुम्हाला स्वतःचं तुटल्यासारखं वाटतं, तेव्हा जर कोणी तुमच्यासोबत ठाम उभं राहत असेल तर तो व्यक्ती तुमच्यासाठी सर्वात मौल्यवान ठरतो. पुरुष नेहमी त्या स्त्रीला लक्षात ठेवतात जिने त्याचा हात तेव्हा पकडला होता जेव्हा ते स्वतःला सर्वात जास्त कमजोर समजत होते.
अनेकदा लोकांना वाटतं की पुरुषांना फक्त त्या स्त्रिया आवडतात ज्या त्यांच्या प्रत्येक गोष्टीला समर्थन देतात, त्यांच्या ह्यामध्ये हा मिळवतात. पण खरी गोष्ट याहून वेगळी आहे. पुरुष त्या स्त्रियांचा आदर करतात ज्या स्वतःसाठी ठाम उभ्या राहतात, ज्या स्वतःच्या मूल्यांना समजतात आणि ज्या कोणाच्याही समोर झुकण्यापेक्षा आपल्या अटींवर जगण्याचा निर्णय घेतात. जेव्हा एखादी स्त्री स्वतःचा सन्मान करते, आपल्या इच्छांना महत्त्व देते आणि इतरांकडून आपला आदर कसा करून घ्यायचा हे जाणते, तेव्हा ती पुरुषाच्या हृदयात कायमची जागा मिळवते. हसण्याच्या शक्तीला कधीही कमी समजू नका. एखादी स्त्री जी एखाद्या पुरुषाला हसू शकण्याचं कारण देते, जी त्याच्या आयुष्यात आनंद आणि सकारात्मक आणते, ती कधीही विसरली जाऊ शकत नाही. पुरुषांच्या जीवनात तणाव, जबाबदाऱ्या आणि चिंता यांचा मोठा भार असतो. पण जर त्यांच्या आयुष्यात अशी एखादी स्त्री असेल जी त्यांना खरोखर हसवते, त्यांच्या सर्वात थकव्याच्या दिवशी सुद्धा त्यांच्यासाठी आनंदाचे क्षण आणते, तर त्या स्त्रीची आठवण त्यांना नेहमी येते. विश्वास आणि निष्ठा हे देखील महत्त्वाचे घटक असतात, ज्यामुळे एखादा पुरुष एखाद्या स्त्रीला कायम लक्षात ठेवतो. जी स्त्री आपल्या शब्दांनी आणि कृतींनी हे सिद्ध करते की त्यांच्याशी खरी आणि निष्ठावान आहे, जी त्यांचा विश्वास कधीच तोडत नाही, ती पुरुषांच्या हृदयात सदैव राहते. कोणत्याही ना नात्यात आकर्षणापेक्षा विश्वास आणि निष्ठा अधिक महत्त्वाचे असतात आणि जेव्हा एखादी स्त्री यामध्ये खरी ठरते तेव्हा तो पुरुषांसाठी अमूल्य बनते. अनेकदा पुरुषांना त्या स्त्रिया कायमस्वरूपी आठवतात ज्यांनी त्यांची काळजी अगदी तशीच घेतली जा जशी त्यांची आई घेत असे. ही केवळ जेवण वाढणे किंवा छोट्या छोट्या गोष्टींची काळजी घेण्यापुरती मर्यादित नसते, तर हा त्या जाणीवेचा भाग असतो की कोणीतरी आहे जो त्यांच्यासाठी मनापासून काळजी घेतो, त्यांना समजून घेतो आणि त्यांची गरज न बोलताही जाणतो. हा प्रेमाचा सर्वात गहिरा स्तर असतो आणि जी स्त्री अशा प्रकारची काळजी घेते ती नेहमी पुरुषांच्या आठवणीमध्ये राहते. सर्वात रोचक गोष्ट म्हणजे कधी कधी पुरुषाला ती स्त्री सर्वाधिक आठवते जिच्याशी त्याचे नाते संपलेले असते. काही स्त्रिया आपल्या निरागसतेने, प्रेमाने आणि खास व्यक्तिमत्वाने एवढी खोल छाप सोडतात की जरी नातं संपलं तरी त्यांची आठवण कधीही पुसली जात नाही. अशा स्त्रिया आपल्या अस्तित्वाने पुरुषाच्या आयुष्याला एवढे खास बनून जातात की त्यांच्या अनुपस्थितीत त्यांची आठवण धूसर होत नाही. म्हणून जर तुम्हाला वाटत असेल की कोणता पुरुष तुम्हाला कायमस्वरूपी आठवणीत ठेवावा, तर त्यासाठी स तुमचं सर्वात सुंदर किंवा सर्वात आकर्षण असणं आवश्यक नाही. खऱ्या अर्थाने पुरुष त्या स्त्रियांना कधीही विसरत नाही ज्या त्यांच्या हृदयाला स्पर्श करतात, त्यांच्या आयुष्यात सकारात्मक बदल आणतात आणि त्यांना त्यांचं सर्वोत्तम रूप होण्यास मदत करतात. जर तुम्ही त्यांच्या भावनांची कदर करता, त्याला कोणत्याही अटींशिवाय स्वीकारता, त्याच्या आयुष्यात आनंद आणि सकारात्मकता आणता आणि त्याच्या कठीण काळात त्यांच्यासोबत उभी राहता, तर तो तुम्हाला आयुष्यभर लक्षात ठेवेल.
मग तुम्ही त्याच्या आयुष्यात राहा किंवा न राहा. काही स्त्रिया पुरुषांच्या मनावर अशी अमिट छाप सोडून जातात की जी वेळही मिटवू शकत नाही. त्यांच्या प्रत्येक गोष्टी, प्रत्येक आठवणी अमूल्य होऊन जातात. कारण ही केवळ त्यांच्या सौंदर्याची जादू नसते, तर त्यांचा स्वभाव, त्यांची विचारसरणी आणि त्यांची आत्मीयता असते, जी त्यांना इतरांपेक्षा वेगळं बनवते. जेव्हा एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला भावनांना समजू लागते, तेव्हा ती त्याच्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग बनते. असे नाते जे केवळ शब्दांवर नाही तर भावनांच्या बंधनावर उभे असते, ते कधीही कमकुवत होत नाहीत. पुरुष त्या स्त्रीला कधीही विसरत नाही जी त्यांच्या वेदना समजू शकते, जी काहीही न बोलता त्यांच्या मनातील प्रत्येक भावना जाणू शकते. जी स्त्री स्वतःच्या आत्मसन्मानाला सर्वोच्च स्थान देते, ती ओळखच काहीतरी वेगळी असते. पुरुष कधीही अशा स्त्रीला विसरू शकत नाही जिला स्वतःच्या मूल्यांची पूर्ण जाणीव असते आणि जी कोणाच्याही आधाराशिवाय स्वतःच्या ताकदीवर जगू शकते. मनापासून आलेली एक निरागस हसरी मुद्रा पुरुषाच्या हृदयात कायमस्वरूपी जागा निर्माण करू शकते. काही क्षण कदाचित छोटे वाटतील, पण हाच आठवणींचा ठेवा आयुष्यात सर्वाधिक महत्त्वाचा ठरतो. जेव्हा एखादी स्त्री कठीण काळातही त्याच्यासोबत ठाम उभी राहते, तेव्हा ती केवळ एक साथीदार राहत नाही, तर त्याची खरी ताकद बनते. असे प्रेम जे केवळ आनंदाच्या क्षणापुरते मर्यादित नसते, तर प्रत्येक परिस्थितीत साथ देण्याचे सामर्थ्य ठेवते. तेच प्रेम खऱ्या अर्थाने अजरामर होते. पुरुष त्या स्त्रीला कधीही विसरत नाहीत जी त्यांना प्रेरित करते, त्यांना त्यांच्यात सर्वोत्तम रूपात बदलण्यास मदत करते. अशी स्त्री जी केवळ स्वतःच्या पुढे जात नाही, तर त्याच्या प्रगतीसाठी तेवढीच झटते, ती पुरुषाच्या आयुष्यात सर्वात मोठा खास ठरते. जी स्त्री त्यांच्यावर मनापासून प्रेम करते, त्यांच्या छोट्या छोट्या गोष्टींकडे लक्ष देते आणि न बोलताही त्यांच्या वेदना समजू शकते, ती त्यांच्या हृदयात कायमची कोरली जाते. ती स्त्री जी नात्याला केवळ एक जबाबदारी म्हणून नव्हे, तर समर्पणाने स्वीकारते, जी नातं टिकवण्यासाठी स्वतः बदल घडवायला तयार असते, ती पुरुषासाठी कायम स्मरणीय राहते. काही नाते शब्दांनी नव्हे तर शांतीतून उमलतात. जेव्हा एखादी स्त्री न बोलता पुरुषाच्या मनातील प्रत्येक भावना जाणते, तेव्हा ते नातं कधीही संपत नाही आणि त्या आठवणी कधीच धूसर होत नाहीत. विश्वास आणि निष्ठा हीच कोणत्याही नात्याची खरी ताकद असते. पुरुष कधीही त्या स्त्रीला विसरू शकत नाही जी नात्यात खरी वफादारी दाखवते आणि प्रत्येक परिस्थितीत त्यांच्या सोबत उभी राहते. जर एखादी स्त्री पुरुषाला त्याच्यापेक्षा जास्त समजू लागली, तर ती फक्त त्याच्या आयुष्याचा एक भाग राहत नाही, तर त्याच्या अस्तित्वाचा अविभाज्य भाग बनते. प्रेम ही अशी भावना आहे जी शब्दाच्या पलीकडे असते. जेव्हा एखादी स्त्री कोणत्याही अटींशिवाय प्रेम करते, तेव्हा ती पुरुषाच्या मनात अशी प्रतिमा तयार करते जिला वेळ ही पुसू शकत नाही. पुरुषांना नेहमी त्या स्त्रिया आठवतात ज्या त्यांना कधीही जज करत नाहीत, ज्या त्यांना जशा आहेत तशाच स्वीकारतात, कोणत्याही बदलाची अपेक्षा न करता. कधीकधी एखादा व्यक्ती आपल्या शब्दांनी नाही तर आपल्या उपस्थितीनेच एखाद्याच्या आयुष्यात अमिट प्रभाव सोडतो. अशी स्त्री जी केवळ तिच्या अस्तित्वानेच एखाद्या पुरुषाला आयुष्याला अधिक सुंदर बनवते, ती कधीही विसरली जात नाही. पुरुष नेहमी त्या स्त्रियांना लक्षात ठेवतात ज्या त्यांच्या सर्वात कमकुवत क्षणी त्यांच्यासोबत उभ्या राहिल्या आणि केवळ आधार न बनता त्यांना स्वतः सक्षम बनण्यास शिकवले. एखाद्या स्त्रीची निरागसता आणि प्रामाणिकता पुरुषाच्या हृदयावर खोल परिणाम करू शकते. जेव्हा एखादी स्त्री कोणत्याही लबाडीशिवाय पूर्ण प्रामाणिकपणे प्रेम करते, तेव्हा ते प्रेम नेहमी आठवणींमध्ये जिवंत राहते. जी स्त्री स्वतःला आधी प्रेम करायला शिकवते, स्वतःच्या आनंद आणि सन्मानाला प्राथमिकता देते, ती पुरुषाच्या नजरेत नेहमीच विशेष राहते. पुरुषाच्या आयुष्यात ती सर्वात महत्त्वाची स्त्री ठरते, जी त्या त्याला त्याच्या क्षमतांची जाणीव करून देते, त्याला विश्वास देऊ शकते की तो कोणत्याही शिखरावर पोहोचू शकतो. जी स्त्री पुरुषाच्या भावनांचा आदर करते, त्यांच्या वेदनांना स्वतःच्या वेदना मानते आणि त्यांच्या आनंदात स्वतःचा आनंद शोधते, ती नेहमीच त्यांच्या हृदयात राहते. खरं प्रेम ते असतं जे कोणत्याही अटींशिवाय केलं जातं. जेव्हा एखादी स्त्री कोणत्याही स्वार्थाशिवाय, कोणतीही अपेक्षा न ठेवता प्रेम करते, तेव्हा ती पुरुषाच्या जीवनावर अमिट छाप सोडते. पुरुष कधीही त्या स्त्रियांना विसरू शकत नाहीत ज्या केवळ त्यांच्यासोबत वेळ घालवत नाही तर त्यांच्यासोबत सुंदर आठवणी तयार करतात, ज्या प्रत्येक क्षणाला खास बनतात. जी स्त्री कोणत्याही परिस्थितीत शांत राहते, नात्यात स्थिरता आणते, ती पुरुषाच्या हृदयात एक वेगळं स्थान मिळवते. प्रत्येक पुरुषाला ती स्त्री नेहमी लक्षात राहते जी त्याला हसण्याची कारण देते, त्याच्या आयुष्यातील तणाव हलका करते आणि कोणत्याही परिस्थितीत त्याला आनंदी राहायला शिकवते. कधी कधी एक छोटीशी गोष्ट, एक गोडसा क्षण किंवा मनापासून उमटलेली एक हसरी चाहूल एखाद्या पुरुषाच्या मनात कोरून ठेवते. मित्रांनो, त्या स्त्रीच्या आठवणींना कायमस्वरूपी कोरून ठेवते. पुरुषांना नेहमी त्या स्त्रिया आवडत राहतात ज्या केवळ त्यांच्या भूतकाळाचा भाग नव्हत्या, तर ज्या त्यांच्या भविष्याला बदलण्याची ताकद बाळगत होत्या. जर एखादी स्त्री आपल्या शब्दांपेक्षा आपल्या कृतींनी प्रेम प्रकट करत असेल, तर ती कोणत्याही पुरुषांच्या हृदयात एक गडद छाप सोडते. कधी कधी पुरुषांना सर्वात जास्त ती स्त्री आठवते जिच्याशी त्यांचं नातं संपलं असतं, पण जिने त्यांच्या आयुष्यात खोलवर परिणाम केला असतो. प्रत्येक पुरुषाच्या आयुष्यात अशी एक स्त्री असते जी त्यांची प्रेरणा बनते, जी त्यांच्या स्वप्नांना स्वतःची स्वप्न मानते आणि त्याच्या प्रत्येक निर्णयात त्याचा आधार बनते. जेव्हा एखादी स्त्री पुरुषाच्या जगाचा केवळ एक भाग न राहता त्याचं पूर्ण विश्व बनते, तेव्हा ती कधीही विसरली जात नाही. काही स्त्रिया आपल्या शब्दांपेक्षा आपल्या शांततेतून प्रेम व्यक्त करतात आणि अशा स्त्रिया पुरुषांच्या हृदयात सर्वात जास्त स्थान मिळवतात.
ती स्त्री जी प्रेमाला केवळ एक भावना मानत नाही, तर ती एक जबाबदारी समजते, जी प्रत्येक नातं मनापासून निभावते, ती पुरुषाच्या हृदयात कायम राहते. पुरुष नेहमी त्या स्त्रियांना लक्षात ठेवतात ज्यांनी त्यांना स्वतःहून अधिक समजून घेतले, ज्यांनी त्यांच्या आनंदाला आपली प्राथमिकता मानली. जर एखादी स्त्री तिच्या आत्मसन्मानासोबत एखाद्या नात्याला जपते, तर ती पुरुषांसाठी केवळ एक जोडीदार राहत नाही, तर एक आदर्श बनते. काही स्त्रिया पुरुषांच्या आयुष्यात असा वळण घेऊन येतात की त्या त्यांच्या विचारसरणी, त्यांच्या भावना आणि संपूर्ण दृष्टिकोन बदलतात. जर एखादी स्त्री पुरुषाला हे जाणवून देऊ शकते की तो तिच्यासाठी सर्वात खास आहे, तर तो पुरुष तिला कधीच विसरू शकत नाही. कधी कधी पुरुषांना सर्वात जास्त त्या स्त्रिया आवडतात ज्या त्यांच्या आयुष्यातून दूर झालेल्या असतात, पण ज्यांनी त्यांच्या आयुष्य संपूर्ण आयुष्यावर सर्वात मोठा प्रभाव टाकला असतो. पुरुषाच्या आयुष्यात ती स्त्री सर्वात खास असते जी केवळ त्याची प्रेयसी नव्हे, तर त्याची सर्वोत्तम मैत्रीण बनते. तर मित्रांनो, जर व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, अजून तुम्हाला कोणती माहिती ऐकायला आवडेल तीही मला कमेंटमध्ये सांगा. आपण भेटूया अशाच आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर तुम्ही ज्ञानवर्धक Motivational चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.